Virus Pune season दोन. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग दुसरा. आपल्या शरीरातल्या व्हायरसनं त्यांना इन्फेक्ट करून मारू आणि मायराला त्यांच्या तावडीतून सोडवू हा नेहाचा प्लॅन दिव्याला अजिबात पटला नव्हता. त्यामुळे सगळ्यात पुढे भराभर टेकडी उतरत असलेल्या नेहाला दिव्यानं टोकलं. नेहा, प्लीज सावकाश उतर, आपल्याला कोणतीही घाई महागात पडू शकते. मला कळत नाहीये का ते? पण मायराच्या इतक्या जवळ येऊन. नेहा प्लीज शांत हो. अगं हा त्यांचा खरंच बेस असेल तर त्यांच्या जवळपास बाहेरच्या आपल्यासारख्या कुणी येऊ नये म्हणून लँडमाइन्सही पुरून ठेवले असण्याची शक्यता आहे. हाव ताई, पण इथून तर त्या बिल्डिंगीत कोणचीच आणि कोणाचीच हालचाल नाही दिसून राहिली, सचिन डोकं खाजवत म्हणाला. त्याचं सगळं लक्ष त्या संभावित बेसकडे होतं. त्यावर नेहानं एकदा वैतागून सचिनकडे बघितलं. आणि अगं आपण इथे पहाऱ्यावर असलेल्या सैनिकांना किंवा गार्ड्सना इन्फेक्ट करून मारू हे थिअरॉटिकली परफेक्ट आहे, पण पण काय? हां, पण काय? नेहानं दिव्याला तोडत विचारलं. पण हे खरंच शक्य आहे का? ओके, मग तुझ्याकडे दुसरा कुठला बेटर प्लॅन असेल तर प्लीज तो सांग. तुझा तरी प्लॅन कुठे फुलप्रूफ होता ग? दहा बारा हजार लोकसंख्येची पाच पंचवीस गावं एकत्र केली तर त्यापेक्षाही मोठं आहे पाषाण. इतक्या मोठ्या परिसरात असं पायी फिरत आणि टेकड्यांवर तंगडतोड करत थोडीच आपल्याला त्यांचा बेस सापडणार होता. तरी इथवर आलोच होत ना आपण. मग आता आलोय आणि ती समोरची बिल्डिंग किंवा डिफेन्स कॅम्पस त्यांचा बेस असेल असं वाटत असेल तर धडकायला हवं ना? हो नेहा, पण अगं पण थोडा वेळ इथे टेकडीवरच थांबून त्यांच्या काही मुवमेंट्स दिसतायत का ते ऑब्झर्व करू ना आपण. काहीतरी स्ट्रॅटेजी ठरवू. दिव्या, तेवढा खरंच वेळ नाहीये आपल्याकडे. गेले तीन चार तास आपण वेड्यासारखे चालतोय. आत्ता रात्रीचे अडीच वाजलेत. आपल्याकडे फक्त तीन साडेतीन तास आहेत. एकदा का उजाडलं की मग आपल्याला काहीच करता येणार नाहीये. दिव्या आणि नेहा एकमेकींशी हळू आवाजात पण तावातावानं बोलत असताना सचिनचं सगळं लक्ष
Sample complete. Ready to continue?